नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मला सगळेजण म्हणतात की स्वाती, तुझ्या अंगात आहे ना माणसासारखं वागायची सवय झाली, तुझं चालणं पण माणसासारखं झालं, थोडंसं बाईसारखं वागायला शिक. खरंच आहे, मी बाई म्हणून जर जन्माला आली आहे तर मी बाईसारखं वागलंच पाहिजे. माणसं दिसले का डोक्यावर पदर घेतला पाहिजे, मान खाली घातली पाहिजे, उद्धट नाही बोललं पाहिजे, उलटं नाही बोललं पाहिजे, ओरडून नाही बोललं पाहिजे, कारण मी बाई आहे ना. मला कुणी मारलं, शिव्या दिल्या, माझी चूक नसताना मला कुणी काही बोलून गेलं, मी ऐकलं पाहिजे. का? कारण मी बाई आहे. बरोबर आहे. म्हणजे मी माझी चूक नसताना पण जरी मी कुणाला माफी मागितली, पण ती माफी मागितली पाहिजे मी. का? का कारण मी बाई आहे. कदाचित मी बाई आहे म्हणूनच बलात्काराचे प्रकार वाढत चालले असं वाटायला लागलं ना आता. तुम्हाला एक सांगू, नाही बाईनी बाईसारखंच वागलं पाहिजे हे मलाही मान्य आहे, पण माझं उत्तर एकच असेल त्याच्यावर. जोपर्यंत बाई आपली नजर ज्यावेळेस समोरच्याकडे करून बघते ना आणि समोरचा एखादा तिच्याकडे घाणेरड्या नजरेने बघत असेल ना, तर बाईची नजर त्या माणसाच्या नजरेत गेल्यानंतर त्या माणसाची नजर खालीच झाली पाहिजे. एवढी धार त्या बाईच्या नजरेत असली पाहिजे. एखादी बाई एखाद्या माणसाच्या, तो बहीण, भाऊ, मित्र, नवरा, अदर पर्सन कुणी जेवढा मायेने डोक्यावरून हात फिरवते ना, जर तिच्याकडे चुकीच्या नजरेने, चुकीच्या दृष्टिकोनाने जर कुणी बघत असेल तर त्याच हाताने ती दगड ठेचता पण आलं पाहिजे डोक्यात घालून. स्वतःच्या संरक्षणाची वेळ आल्यानंतर तेच हात उचलल्या पण गेले पाहिजे आणि तीच नजर ताट पण झाली पाहिजे. नजरेत इतकी आग ठेवा का समोरचा जळून खाक झाला पाहिजे. नाही, बाईनी बाईसारखंच वागलं पाहिजे हो, पण जोपर्यंत ती रणरागिणी होत नाही तोपर्यंत त्या बाईपणाचा पण फायदा काय? अहो, लोक 3 वर्षाच्या आपण मालेगावमध्ये डोंगराळे गावात बघितलं, त्या नराधमाने, त्या मादरचोद माणसाने एका 3 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार केले तो, तरी पण लोकांचे डोळे नाही. अहो, किन्नर समाजाने विषय उचलून धरला, त्यांनी तिथे आंदोलनं केली, बऱ्याच गोष्टी चालू आहेत. आणि न्यायव्यवस्था काय करते? काय म्हणतो ना आपण, त्यांना प्रूफ पाहिजे असतो. पोरगी मेली, संपला हो तिचा जीव, तरी पण न्यायव्यवस्था प्रूफवर अडकलेली. काही नाही, 5-50 लाख रुपये त्याच्या घरच्यांनी जर फेकले ना, प्रकरण दाबणार. सरकार, न्यायव्यवस्था काय करते? पैसाच. आज त्या आईने त्याच्या चिमुकलीला गमावलं. नुसतं गमावलंच नाही, तर आपल्या देशातल्या प्रत्येक चिमुकलीवर आज एक असा घबराट म्हणतो ना, ती स्थिती निर्माण झाली आहे. प्रत्येक आई आता मुलीला जन्माला घालायला घाबरते, फक्त त्या गोष्टी सहन होत आहेत म्हणून. तुम्ही मुलगी जन्माला घालता ना, आता ती तर 3 वर्षाची मुलगी होती हो, तिचं तर काय म्हणजे आपण तिला शिकवूच शकत नाही रणरागिणी म्हणून कसं वागलं पाहिजे. पण खरंच तुम्ही तुमची मुलगी रणरागिणी बाई माणूस म्हटलं ना कुणाच्या भाषेत तरी चालेल, त्याला उभा चिरता पण आला पाहिजे ज्यावेळेस स्वतःवर वेळ येते तेव्हा, अशी बनवा. मित्रांनो, मस्करी किंवा मजाकमध्ये घेण्याचा विषय नाही. तुमची आई, बहीण, बायको कुणी पण बाहेर जात असेल ना, तिला ठामपणे सांगा, ज्यावेळेस तुझ्या चारित्र्यावर, तुझ्या शरीरावर तुला चुकीचा टच किंवा चुकीची नजर जरी वाटली ना, तर उभं चिरायची पण ताकद ठेव. इथं तू स्वतःला जर न्याय मागत बसशील, घाबरशील, समोरचा व्यक्ती येऊन काही करून जातोय, काही नाही, शेवटी पैशापुढं चांगले चांगले थंड झालेत. शेवट आपली इज्जत आणि आपला जीव तर जातोच आहे. मग असं जाणार आहे तर मग समोरच्याला मारूनच गेलेलं का चांगलं नाही? संपवा ह्या गोष्टी. विनंती करते मी न्यायव्यवस्थेला, डोळे उघडा. काय एखाद्या नेत्याची पोरगी, तिच्यावर अत्याचार होत नाही असं कधी ऐकलंय तुम्ही? एखादा खासदार, आमदार आहे, त्याच्या पोरीवर अत्याचार झाले. सर्वसामान्यांच्याच मुलांवर का, मुलींवर का अत्याचार होतात? विचार करायसारखा विषय. आपल्या महाराष्ट्रामध्ये गुंडागर्दी का वाढत चालली आहे, एकदा विचार करा. आणि बायकांनो, महिलांनो, बाई माणूस म्हणूनच जगा, रणरागिणी म्हणूनच जगा. नुसतं बाई पण काही कामाचं नाही हो. पोरं जन्माला रस्त्यावरचे पण घालतात, त्यांचे पण मुलं मोठे होतात. स्वयंपाक कुणी पण करतं. बाई पण म्हणजे नुसतं स्वयंपाक करणं आणि पोरं जन्माला घालणं, लग्न करणं, संसार करणं एवढंच नाही आहे. वेळ आली तर लढता पण आलं पाहिजे. त्याला रणरागिणी आणि गावाकडच्या लोकांच्या भाषेत बाई माणूस म्हणतात. खरं आहे का नाही मला कमेंटमध्ये सांगा.